फुलटॉस ऐक, अ, नवीन कविता झाली आहे.
हां. झाली आहे.
हां. तुझे हसणे जणू शरदाचे चांदणे, तुझे हसणे जणू शरदाचे चांदणे, तुझे लाजणे जणू मोहरलेली स्पंदने, तुझे असे हे.
वा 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 वा.
मागच्या वेळेला आम्ही आलो होतो ना, तेव्हा मी ना आंब्याचं झाड लावलं होतं आणि आता ते मोठं व्हायला लागलं
फुलटॉस,
हां.
माहितीये, किती मजा येते.
कशी वाटली रे कविता?
अ, अ, ब- म- मस्त मस्त, क्या बात है यार. हं.
काय आवडलं तुला नेमकं?
अ, ए, ते ते अख्खी कविता अख्खी कविता सॉलिड आहे रे, क्या बात है.
त्यातल्या त्यात काहीतरी आवडलं असेल ना?
त्यातल्या त्यात अ, ते शरदचं चांदणं अ, आणि लिंबाचं झाड.
हां? हम्म, आणि लिंबाचं झाड.
हा.
असं काहीच नाहीये या कवितेत.
अरे ऐकलं मी.
अरे ऐकलंय काय ऐकलंय? त्यापेक्षा स्पष्ट सांग ना की नाही ऐकायची कविता.
नाही रे तसं ते
तुम्हा लोकांना आहे ना क्रिएटिव्हिटीची काही किंमत नाहीये.
नाही ते
मी इथे तुला कविता ऐकवतोय आणि तुझं सगळं लक्ष त्या आप्पाच्या भाचीकडे. अरे लाजतोयस काय? ए अरे एवढीच आवडते तर जाऊन सांग ना स्पष्ट. नाही तर थांब, मीच सांगतो, थांब.
हे नको हे आव्या, हे आव्या नको, हे आव्या, हे आव्या नको ना, ऐक ना माझे, हे आव्या ऐक ना, ए ए दोस्ता, ए अरे नको ना, ए आव्या.
नाही थांब ना, नाही थांब, मीच बोलवतो, थांब, सोड.
हे घे. काय?
रोपं लावताय का?
हो, लावत होतो.
मी पण करू मदत?
हा, धर, ये कर. हे बघ, हे काय रे?
अगं लिंबाच्या झाडाचं काय माहितीये ना, ती काढल्यावर पण पिकतात. हो. त्यामुळे आधी काढायची गरज नाही.
Hi, good morning.
ओ. Good morning. Hi.
Hi.
हं, अ,
हं, अ, झाडं लावताय का?
हो.
मी पण करू मदत?
हो, तुला पण आवड आहे का?
हो, पण माझ्यापेक्षा त्याला आवड आहे या सगळ्याची.
कोणाला?
तो तिथे बसलाय ना तो फुलटॉस, ए विष्णू, त्याला आवड आहे या सगळ्याची. शाळेत वृक्षदिंडीत वगैरे सगळ्यात पुढे असायचा तो.
हो का? ए मग बोलव ना त्याला.
ऍक्च्युली त्याची खूप इच्छा आहे, पण लाजतोय तो बिचारा.
झाडं लावायला?
<laughs> झाडांना नाही, तुम्हाला. <laughs>
ई, त्यात काय लाजायचं, मी बोलवते त्याला. ए मी आलेच ग मानसी. हो.
नाही नको.
अरे चल की.
अ, नाही नको, कशाला.
आवडतं ना तुला?
अ, ते ते तो आव्या काय पण बोलतो ते.
लाजतोयस कशाला?
अ,
आवडतं तर आवडतं.
नाही म्हणजे ते
चल ना.
ते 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 मी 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 काम करत होतो ना ते हे ते हे ते कविता.
काय काम करतोयस? तू कविता करतोस?
नाही ते हे मी
बघू बघू.
अ, अ, कधी येतात याला फुलं?
फुलं? <laughs>
काय झालं?
लिंबाचं झाड आहे ते.
Don't tell me, ही कविता तू लिहिली आहेस?
हो, ते मी तिथं बसलेलो तर.
तू कवी आहेस हेच माझ्यासाठी खूप शॉकिंग आहे.
माझ्यासाठी पण.
अरे काय सुंदर कविता आहे ही. ह्याच्या चेहऱ्याकडे बघून वाटत नाही की हा कवी असेल. <laughs>
कविता मनामध्ये असते, चेहऱ्यावर लिहिलेली नसते, मनात असते.
काय काव्यात्मक बोलतोस रे तू.
हम्म.
ए मुलींनो, ए लवकर या, ही बघा याने कविता केली आहे, बघा लवकर. <laughs>
<laughs>
ए म्हण ना, प्लीज असं बोल ना.
ए म्हण ना, म्हण ना लवकर प्लीज. काय करतोस?
कशाला कशाला कशाला?
अरे ए म्हण ना प्लीज.
ग घसा घसा बसलाय ना, ते मगाशी असं बसलेलो ते ते घसा बसला.
ए विष्णू, उगाच भाव नको खाऊस, चल ऐकव.
हा, ए कम ऑन यार.
ए ते म्हण ना, शरदाचं चांदणं.
हो हा, ती मस्त आहे याची.
वा
चांदणं.
हा,
हम्म
हा हा हा, कुठे लिहिली रे मी ती?
ते लिंबाचं झाड आहे त्याच्या बाजूला असेल बघ.
ऐकव ना.
हा हा, शरदचं चांदणं, रुपालीचं लाजणं.
हम्म.
वा, क्या बात है,
वाह वाह, क्या बात है, ये बात, ये बात, वाह, पुढे.
हा हा हा, शरदचं चांदणं, रुपालीचं लाजणं, कानात काहीतरी सांगणं,
<laughs> क्या बात है, क्या बात,
सॉलिड है.
तुझं असं हसणं जसं तव्यावर काहीतरी घासणं.
क्या बात है.
क्या बात है, क्या बात है, सॉलिड.
तुम्ही डॉक्टर आहात? कळलंच नाही मला.
नाही म्हणजे ते काय झालं होतं की ते
खूप मोठे डॉक्टर आहे ते, एकदम मोठे. हाताला खूप गुण याच्या, एकदम एकदम गुण याच्या.
हो?
हात लावला की पेशंट बरा.
विष्णू
थांब रे, सांगू देत मला. चल ना. अगं लांबून लांबून पेशंट येतात याच्याकडे.
हां.
मागे तर एकदा ना, हा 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 बस भरून पेशंट आले होते.
बस बस बस,
हात लावला की पेशंट बरा.
तसं नाही, बस.
हा हा
I am so sorry. I mean मी वाटेल तसं बोलले तुम्हाला.
ठीक आहे,
वाटेल तसे बोललीस तू याला? एवढ्या मोठ्या डॉक्टर तू वाटेल तसे बोललीस? वा हा
बस. <laughs>
ॲक्च्युली मी पण एम बी बी एसची स्टुडंट आहे.
ग्रेट.
हा, वा वा वा. चले न्या, झालं का तुझं? न्या ए न्या, ए काय झालं?
वय झालं ना जीजीचं.
अगं ए बरी होईल जीजी, मी आहे ना. मला वाटलं कांदा कापताना डोळ्यात पाणी आलं तुझ्या. यायला तू तर सुरूच झाली. बाकी काय नाही, पोहे खारट होतील माझे. आणि इकडे हम्म. हाडाचा डॉक्टर आहे अभ्या.
म्हणजे ऑर्थोपेडिक सर्जन आहे हा?
नाही नाही, हाडाचा डॉक्टर आहे तो.
काय हा? ए ए बरं, मला एक क्युरिओसिटी आहे. टेनिस एल्बोच्या ट्रीटमेंटसाठी फिजिओथेरपी कशी वापरतात?
ते थोडं नाजूक असतं,
हं, हं.
हम्म.
म्हणजे तसं अवघडच असतं.
I am sure.
काळजी घ्यावी लागते खूप.
हं. अरे हां, मी मध्ये एक रिसर्च पेपर वाचला होता हायर जनरल अँटीबायोटिक्सवर.
अँटीबायोटिक्स.
अ, विष्णू, पाणी आहे का रे?
आमच्या गाडीत आहे, मी आणतो.
तू बस, तू बोल, मी आणतो ना, तू बोल.
अभिजित, इन्फेक्टिव्ह फोकससाठी उपयोग होतो त्यांचा?
हं?
Infective focus?
हो.